आज आपण छान शिंपल्यांचे कीचेन बनवणार आहोत घरच्या घरी. आपण हाताने वस्तू बनवल्या तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो, हो ना? आपल्या चावीला कीचेन असल्यामुळे आपली चावी कुठेही असो, पर्समध्ये असो, कुठेही टेबलावर वगैरे असली तर पटकन सापडते. आणि आपण हाताने बनवलेलं किचन, त्याची डिझाईन ही काही वेगळीच असते. ती डिझाईन काही बाहेर मिळत नाही. त्यामुळे आपले किचन जरा हटके आणि युनिकच होतं. आणि कोणी विचारलंच की अय्या किती छान किचन आहे, कुठून घेतलं, तर तेव्हा आपण ते स्वतः मी बनवलं आहे हे सांगण्यात काही आनंद वेगळाच असतो. चला तर मग पटकन कीचेन बनवायला घेऊया. अगदी थोड्या सामानामध्ये तुमचं हे कीचेन होणार आहे. त्यासाठी हे छोटी छोटी शिंपले लागणार आहे. ती ज्वेलरीचं सामान जिथे मिळतं तिथे सहज मिळतील. आणि हे छोटे छोटे घुंगरू, आवाज करणारे घुंगरू आहेत हे, तेही तुम्हाला सहज मिळतील. आणि हे 6 नंबरचे मणी आहेत. त्यासाठी अंदाजे दोरा घ्यायचा, त्याचा मध्यभाग काढायचा आणि एका दोऱ्यात ही जी मी तुम्हाला एक छोटी सुई आहे त्या छोट्या छोट्या सुईमध्ये तो दोरा जाणार नाही म्हणून मी त्याला एक साधा दोरा बांधला आहे आणि गाठ बांधली आहे. आणि त्यामध्ये हा दोरा अशा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचा आहे. आणि मग सुरुवातीला एक घुंगरू ओवायचा आहे. ते घुंगरू ओवल्यानंतर ते मिडलला घ्यायचं आहे दोराच्या अशा पद्धतीने. आता एका साईडला आपण मणी ओवून घेऊया. हे मी मणी ओवून घेतले आहे. आणि मग नंतर एक शिंपला ओवायचा आहे. शिंपल्याला होल असतं त्यामुळे ते पटकन आपण ओवू शकतो. नंतर एक परत घुंगरू ओवायचा आहे, परत मणी ओवायचा आहे. आता 4 मणी घेतले आहे मी ओवायला. आणि नंतर परत एक शिंपला. शिंपला ओवल्यानंतर 2 मणी दिसायला हवे म्हणून मी 4 मणी घेते प्रत्येक वेळेस. प्रत्येक वेळेस 4 मणी घ्यायचे, एक शिंपला घ्यायचा आणि एक घुंगरू घ्यायचा. असा हा सिक्वेन्स ठेवायचा. तुम्हाला जेवढं छोटं मोठं किचन बनवायचं त्याप्रमाणे तुम्ही ते शिंपले आणि मणी ओवू शकता.
शेवटी 2 मणी ओवले आहे, कारण की मला एवढंच किचन हवं आहे. आता मी दुसऱ्या साईडला पण शिंपले, घुंगरू आणि मणी ओवून घेणार आहे. आता सुरुवातीला मिडलला मी एक घुंगरू ओवलं होतं आणि एका साईडला 3 मणी ओवले आणि एका साईडला 4 मणी ओवले, कारण की ते शिंपले आहेत ते एका मागे एक, वर खाली वर खाली असे नॅचरली त्यांचा लूक यावा म्हणून मी एका साईडला 3 आणि एका साईडला 4 मणी ओवले आहेत. हे मी पूर्ण दोन्ही साईडला ओवून घेतलं आहे. नंतर शेवटी दोन्ही दोऱ्यामध्ये 2 मणी ओवायचे आणि नंतर एक शिंपला ओवायचा आहे. नंतर एक मणी ओवायचा आहे आणि हे जे बनवलेले किचन आहे ते आपल्या चावीला अशा पद्धतीने नॉट बांधून पॅक करायचे आहे. डबल not बांधायची आहे आणि दोरा कट करायचा आहे. आता आपले हे किचन झाले आहे, छान मस्त छान दिसतंय ना. असं तुम्हीही किचन घरी बनवा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा की कसं झालं आहे ते. माझ्या चॅनलवर सोप्या पद्धतीने ज्वेलरी कशा बनवायच्या, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, क्राफ्ट, कुकिंग अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओ आहेत. त्याचा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन फायदा घेऊ शकता.